आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
मिरजेत पॅटर्न डॉ. सुरेशभाऊ खाडे यांचा करणार प्रचार. सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांचा उघड पाठिंबा जाहीर. मिरज पॅटर्नमधील सर्व नेते पालकमंत्री डॉ. सुरेशभाऊ खाडे यांचा प्रचार करणार आहेत. सर्वपक्षीय माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आज सुरेशभाऊ यांना उघड पाठिंबा जाहीर केला आहे. लोकसभा निवडणुकीच्या वेळी मिरज पॅटर्नमधली नेते मंडळी यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचा प्रचार केला होता. त्यावेळी अनेक माजी नगरसेवकांनी लोकसभेची भूमिका वेगळी आहे, पण विधानसभेला मात्र आम्ही तुमच्यासोबतच राहू असं सुरेश भाऊ यांना सांगितलं होतं. दरम्यान लोकसभेवेळी मिरज पॅटर्नमध्ये असलेले आणि नसलेले जवळपास सर्वच पक्षातील माजी नगरसेवक आणि नेत्यांनी आता मात्र पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांच्यासोबत राहण्याचं जाहीर केलं आहे. सुरेशभाऊ खाडे यांचे संघटन कौशल्य पुन्हा एकदा सिद्ध झालं आहे. मिरजेत दिग्गज असणारे मात्र एकमेकांच्या विरोधात असणारे माजी नगरसेवक सुद्धा एकत्र आले आहेत. मिरजेच्या विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी पालकमंत्री डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी उपलब्ध करून दिला आहे. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत पालकमंत्री खाडे यांचा प्रचार करणार असल्याचं माजी नगरसेवक आणि मिरज पॅटर्नमधील सर्वपक्षीय नेत्यांनी जाहीर केलं आहे. यावेळी मिरज पॅटर्नमधील सर्व नगरसेवकांच्या वतीनं पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी युवा नेते सुशांत भाऊ खाडे, माजी महापौर इद्रिस नायकवडी, माजी महापौर संगीता खोत, ज्येष्ठ नेते सुरेश बापू आवटी, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक शिवाजी दुर्वे, माजी नगरसेवक गणेश माळी, माजी नगरसेवक पांडुरंग कोरे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, काँग्रेसचे माजी नगरसेवक संजय मेढे, माजी नगरसेविका बबिता मेढे, नगरसेवक अत्तर नायकवडी, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, RPI युवा जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळी, राष्ट्रवादीचे नेते चंद्रकांत हुलवान, पूर्व मंडल अध्यक्ष सुमेध ठाणेदार यांच्यासहित विविध पक्षातील नेते उपस्थित होते. यावेळी RPI युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष श्वेतपद्म कांबळे, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्यातील राजकीय वाद सुद्धा मिटवण्यात आला आहे. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात 20 नंबर वॉर्डमध्ये उभा राहणार नाहीत, त्या ठिकाणी श्वेतपद्म कांबळे उभा राहतील. माजी नगरसेवक योगेंद्र थोरात हे 7 नंबर वॉर्ड किंवा अन्य वॉर्डमध्ये निवडणूक लढवणार आहेत.
आज सगळ्या मी काल मुंबईत होतो, काल नगरसेवकांचा फोन आला की उद्या आम्ही भाऊ प्रेस घेणार आहे, आपण तुमची उपस्थिती प्रार्थना आहे. मी प्रेस उभा राहिलो, विषय काय होता मला माहित नव्हता, पण थोडा आल्यानंतर इथं कानुसा लागला. आताच आम्ही फंड देतो असं नाही आहे, कारण मी पहिल्यापासून इथं आल्यापासून पक्षपात कुठला केला नाही, धर्मजात केली नाही, कुठली केली नाही, सगळ्यांना मी फंड द्यायची व्यवस्था करायचा. हा सगळ्यांना इक्वल, भाजपला पण द्यायचा आणि सगळ्या राष्ट्रवादीच्या काँग्रेसच्या लोकांनाही मी फंड दिलेला आहे, कामासाठी दिलेला आहे. आणि हे सगळं करत असताना पालकमंत्री नात्यानं ह्या वेळेला थोडासा फंड मी त्यांना ताबडतोब कामासाठी द्यायचा प्रयत्न केला. आणि इतर मला समजलं की सर्व पक्षाचे सगळे माजी नगरसेवक त्यांनी त्यांच्या अगोदर बैठक झाली असेल, ठरलं असेल, काय असेल, त्यांनी इथं ठरवलं की ह्या विधानसभेला आपण भाऊचं काम करायचं. आणि त्यांनी ते डिक्लेअर केलं की आम्ही सर्व नगरसेवक ह्या विधानसभेला आमच्याबरोबर राहणार आहे. मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचं स्वागत करतो. तर विकासाच्या दृष्टीने सगळ्यांची मतं एका जागी येत असतील आणि विकासासाठी आपलं शहर चांगलं, आपला ग्रामीण भाग चांगला करायचा हा विषय असेल तर निश्चितच मी त्यांचं स्वागत करेन.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.